हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय दहावा, अध्यायाचं नाव आहे विभूती योग. चौतीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक चौतीस. तर या चौतीसाव्या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, मृत्यू सर्वहरश्चाहम उद्भवश्च भविष्यतां कीर्तिः श्री वाक्च नारीणां स्मृतिः मेधा धृतिः क्षमा. सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे आणि भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचे कारणही मीच आहे. स्त्रियांमध्ये कीर्ती, ऐश्वर्य, मधुरवाणी, स्मृती, बुद्धी, दृढता आणि क्षमा मी आहे. तर शब्दशः अर्थ बघूया. मृत्युः सर्वहरश्च अहम. तर भगवान श्रीकृष्ण म्हणता आहेत की सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे. मग दिलं आहे उद्भवः. उद्भवः म्हणजे काय? उत्पत्ती. च भविष्यताम, तर भविष्य काळात जे अस्तित्वात येणार आहे त्या प्रत्येक वस्तूचे भगवंतच कारण आहेत. आणि दुसरी ओळ आहे, त्यामध्ये सात शब्द आलेले आहेत, सात गुण दिलेले आहेत जे स्त्रीलिंगी आहेत. ते शब्द स्त्रीलिंगी आहेत. कोणते कोणते आहेत ते शब्द? कीर्ती म्हणजे कीर्ती, श्री म्हणजे ऐश्वर्य किंवा सौंदर्य, वाक म्हणजे मधुर वाणी, नारीणाम ही स्त्रियांमध्ये आहे म्हणजेच काय आहे, हे स्त्रीलिंगी शब्द आहेत. स्मृती म्हणजे स्मृती, मेधा म्हणजे बुद्धी आणि धृती म्हणजे दृढता, क्षमा म्हणजे क्षमा. तर भगवंत म्हणतायत हे जे गुण आहेत ते स्त्रीलिंगी जे शब्द आहेत, हे स्त्रीलिंगी शब्द असलेले हे सात गुण मी आहे असं भगवंत म्हणत आहेत. गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की प्रतिक्षण होणाऱ्या मृत्यूंमध्ये मी तो मृत्यू आहे जो सर तो जो सगळी स्मृती नष्ट करणारा आहे, असं भगवान श्रीकृष्ण या चौतीसाव्या श्लोकात म्हणतात. तर भगवंत म्हणतात मृत्यू सर्व हरश्च अहम. सर्व हरह म्हणजे सर्व हरण करणारा, सर्व भक्षण करणारा मी तो मृत्यू आहे.
तर वैष्णवाचार्य हा मुद्दा समजवत आहेत की जन्मापासून प्रत्येक मनुष्य आहे तो प्रत्येक क्षणी मरत असतो. प्रत्येक क्षणी हा जो आपल्याला भौतिक देह प्राप्त झाला आहे, हे जे शरीर आहे त्याचं परिवर्तन होत असतं. ह्या शरीराचा थोडा थोडा क्षय होत असतो. वेगवेगळ्या पेशी आहेत त्या बदलत असतात. काही पेशी नष्ट होत असतात, काही पेशी निर्माण होत असतात. तर अशा रीतीने आपल्या शरीराचं परिवर्तन, बदल होत असतात. पण त्या त्यावेळी म्हणजे असं शरीर जे प्रत्येक क्षणी बदलत असतं त्यावेळी आपली जी स्मृती असते म्हणजे स्मरणशक्ती असते ती कायम राहत असते. पण जीवनाच्या अंती जेव्हा मृत्यू होतो तेव्हा हा जो मृत्यू आहे तो आपली सगळी स्मरणशक्ती आहे तो पूर्णपणे नष्ट करतो. आणि म्हणून भगवंत म्हणतात की प्रतिक्षण होणाऱ्या मृत्यूंमध्ये मी तो मृत्यू आहे जो सगळी स्मृती नष्ट करणारा आहे. तर प्रतिक्षण होणारा मृत्यू म्हणजे जन्मापासून प्रत्येक क्षणी आपण मरतच असतो, प्रत्येक क्षणी आपल्यात बदल होत असतात, या देहामध्ये परिवर्तन होत असतात आणि देहाचा क्षय होत असतो. म्हणून म्हटलंय की प्रतिक्षण होणारे मृत्यू. पण त्यामध्ये भगवंत असा मृत्यू आहे जो आपल्याला सर्वात शेवटी प्राप्त होतो. म्हणजे आपल्या आपण हा आत्मा आहे तो हा देहच सोडतो आणि त्यावेळी सगळी जी स्मृती आहे, स्मरणशक्ती आहे ती नष्ट होत असते. तर एक वैष्णवाचार्य आपल्या प्रवचनात सांगतात, हे जे गुण दिलेले आहेत बघा दुसऱ्या ओळीमध्ये, त्याबद्दल सांगतायत की आपल्यामध्ये काही जर कलागुण असतील तर त्याचा अहंकार करू नये, अभिमान बाळगू नये. तर आपण काय करावं? हे सगळे गुण आहेत ते भगवंतांनी दिले आहेत, किंवा एखाद्यामध्ये एखादा गुण आहे तर तो आपल्याला दिसतो आहे तर आपण जाणावं की हा गुण आहे तो भगवंतांकडून आलेला आहे. आणि आपल्यात एखादा गुण असेल, आपल्यात काही कलागुण असतील तर ते कलागुण आपल्याला भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये वापरायला हवेत. ते गुण आहेत आपल्यात म्हणून त्याचा अहंकार आपण करू नये. का? कारण मृत्यूसमयी आपलं सगळं काही हिरावून घेतलं जाणार आहे, हे आपण कायम लक्षात ठेवायचं आहे. तर भगवंत म्हणताहेत मृत्यू सर्वहरस्य अहम, सर्व हरण करणारा मृत्यू मी आहे. आणि त्यामुळे कोणतेही गु कितीही गुणी आपण असलो, जसे आपण काही गुणांचं वर्णन दुसऱ्या ओळीत वाचणार आहोत, ते गुण आपल्यात असो वा इतर गुण असो, कुठच्याही गुणांचा आपण अभिमान अहंकार करणे योग्य नाही. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की भगवान श्रीकृष्ण म्हणत आहेत पहिल्या ओळीत, उद्भवच भविष्यताम.
भविष्यामध्ये अस्तित्वात येणाऱ्या प्रत्येक वस्तूचे कारणही मीच आहे. या भौतिक जगतामध्ये जीव जो आहे तो भौतिक शरीर धारण करतो. तर जे प्राप्त झालेलं भौतिक शरीर आहे त्यामध्ये सहा स्थित्यंतर होत असतात, सहा ब-, बदल असे होत असतात, स्थितीमध्ये अंतर असं होत असतं. पहिले तर काय आहे, भौतिक शरीर आहे ते जन्म घेतं, त्या शरीराची वाढ होते, काही काळ ते शरीर आहे ते स्थित राहतं, म्हणजे त्याला स्थिती म्हटलं जातं. मग या शरीरातून काही उपफळं जन्माला येतात, म्हणजे काय, काही, अ, तो व्यक्ती आहे तर काही तो जीव निर्माण करतो. तर उपफळं म्हणजे शरीरातून घाम येणं वगैरे ही या गोष्टींनाही उपफळं पण म्हटलं जातं. हे जे शरीर आहे ते जेव्हा म्हातारं होतं तेव्हा काय होतं, हळूहळू त्या शरीराचा क्षय व्हायला लागतो, ते क्ष-, शरीर दुर्बल व्हायला लागतं. तर त्याला काय म्हटलंय, क्षय. आणि शेवटचं शरीरातलं बदल आहे, स्थित्यंतर आहे, त्याला म्हटलं जातं मृत्यू. तर हे सगळे आहेत सहा विकार, सहा बदल. तर सगळे हे विकार आहेत ते शरीराच्या बाबतीत पुढे भविष्यात घडत असतात. आणि पहिलं काय असतं ह्याच्यामध्ये सहा स्थित्यंतरामध्ये जन्म. तर भगवान श्रीकृष्ण म्हणतायत की हे जे सहा स्थित्यंतर, बदल, विकार आहेत त्यांमधला जो पहिला विकार आहे अर्थात जन्म हा मी आहे. तर भगवंत म्हणताहेत पहिल्या ओळीत आपण वाचलं तसं उद्भवः च भविष्यताम. आता पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भगवान श्रीकृष्ण या चौतीसाव्या श्लोकात दुसऱ्या ओळीत म्हणतात कीर्ती वा कीर्ती श्री वाक नारीणाम. तर कीर्ती श्री वाक च म्हणजे सुद्धा नारीणाम स्त्रियांमधले स्मृती मेधा धृती क्षमा असं त्यांनी म्हटलेलं आहे. तर या सर्व माझ्या विभूती आहेत. तर या सात देवी आहेत, हे सात गुण आहेत ज्याला इंग्रजीत क्वालिटीज म्हणतात. तर हे सगळे गुण आहेत ते ज्या व्यक्तीमध्ये असतात किंवा ज्या व्यक्तीमध्ये हे गुण प्रकट होत आहेत तर तो व्यक्ती आहे तो प्रशंसनीय म्हणजेच स्तुत्य बनतो, म्हणजेच त्या व्यक्तीचं त्या गुणांच्या अस्तित्वामुळे कौतुक केलं जातं. तर हे सगळे जे शब्द आहेत त्यांविषयी श्रील बैल बलदेव विद्याभूषण यांनी व्याख्या दिल्या आहेत, त्या वाचते आहे. कीर्ती, तर शब्दशः अर्थामध्ये कीर्तीच दिलेलं आहे, पण आता इथे दिलं आहे कीर्ती म्हणजे धार्मिकता आदी सद्गुणांद्वारे प्राप्त होणारी ख्याती, प्रसिद्धी.
तर कीर्ती म्हणजे काय? सद्गुणांमुळे जी काही प्रसिद्धी होते ती म्हणजे कीर्ती. तर कोणता सद्गुण आहे? धार्मिकपणे धार्मिकपणे वागणं वगैरे सद्गुण. दुसरा गुण इथे दिला आहे श्री. श्री म्हणजे म्हटलं आहे त्रिवर्ग संपदा. तर त्रिवर्ग म्हणजे धर्म, अर्थ, काम यांची संपदा म्हणजे श्री. तर त्याचा अर्थ असा आहे की धर्माचं पालन करून, अर्थ म्हणजे धन प्राप्त करून आपल्या इच्छांची पूर्तता करणे याला त्रिवर्ग संपदा असे म्हटले जाते. जे एखाद्यामध्ये श्री हा गुण आहे म्हणजेच तो काय करतो आहे, त्यांनी धर्माचं पालन केलं आहे, मग धन म्हणजे अर्थ प्राप्त केला आहे आणि मग तो आपल्या इच्छांची पूर्ती करतो आहे. तर श्रीचा आणखीन एक शब्द, एक आणखीन एक अर्थ दिला जातो, कांती किंवा ऐश्वर्य. आता पुढचं गुण आहे इथे वाक. वाक म्हणजे सर्व अर्थ प्रकाशक संस्कृत भाषा असं म्हटलेलं आहे. तर वाकमध्ये प्रभुपादांनी जो शब्दशः अर्थ दिला आहे तो मधुरवाणी, पण इथे दिला आहे सर्व अर्थ प्रकाशक संस्कृत भाषा. तर अशी ही संस्कृत भाषा आहे ज्यामध्ये सर्व विषयांचे अर्थ आहेत ते व्यवस्थितपणे दिलेले आहेत, प्रकाशित होत असतात. तर ही संस्कृत भाषा आहे ती अतिशय मधुर भाषा आहे. त्याचं जे उच्चारण आहे ते अतिशय मधुर असतं. म्हणून वाक म्हणजे काय? मधुर वाणी. स्मृती पुढचा शब्द आहे, पुढचा गुण आहे. तर अनुभूत वस्तूंचे स्मरण करण्याची शक्ती म्हणजे स्मृती. तर अनुभूत वस्तू म्हणजे काय? तर ज्या घटनांचा अनुभव आपण घेतो आणि त्या अनुभवांचं स्मरण आपल्याला होतं, ही स्मृतीची शक्ती आहे. ह्याला म्हटलं जातं स्मृती. <clears throat> तर स्मरण करण्याची शक्ती, तर जी जो काही आपण अनुभव घेतला आहे त्याचं स्मरण करण्याची शक्ती म्हणजे स्मृती आहे. पुढचा गुण आहे मेधा. तर मेधा हा शब्द जर शब्दशः अर्थामध्ये बघितला तर आहे बुद्धी. खूप साऱ्या वैदिक शास्त्रांचा अर्थ समजण्याची शक्ती म्हणजे मेधा. तर वैष्णवाचार्य समजवतात की सर्व वैदिक शास्त्रांचं सार आहे हरे कृष्ण महामंत्राचा जप करणं. तर श्रीमद भागवतमध्ये भगवंतांचा नाम जप जे करतात त्या लोकांना सुमेधसः असं म्हटलं आहे. मेधा म्हणजे बुद्धी, सुमेधसा म्हणजे अतिशय बुद्धिमान जीव आहेत, ते भगवंतांच्या नामाचा जप करतात असं श्रीमद भागवतममध्ये लिहिलेलं आहे.
तर मेधा म्हणजे काय? सगळे जे वैदिक शास्त्र आहेत त्यांचा अर्थ समजण्याची जी शक्ती आहे ती म्हणजे मेधा आहे. पुढचा शब्द आहे धृती. तर धृती म्हणजे काय? दृढता. तर जीवनामध्ये अस्थिरता आली तरी त्या अस्थिरतेवर विजय प्राप्त करण्याची क्षमता म्हणजे दृढता. म्हणजे जीवन जगताना अनेक साऱ्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. सग दरवेळी काय आपलं जीवन स्थिर असतं असं नाही. अस्थिरता समोर आली तरी काय त्या अस्थिरतेवर विजय प्राप्त करण्याची जी क्षमता असते त्याला धृती म्हणजेच दृढता असं म्हटलं जातं. आणि शेवटचा हा जो गुण आहे या चौतीसाव्या श्लोकात दुसऱ्या ओळीत दिला आहे, त्याचं नाव आहे क्षमा. तर क्षमा म्हणजे काय आहे? हर्ष आणि विषाद प्राप्त झाले तरी मनात निर्विकार राहणे. तर हर्ष आणि विषाद हे शब्द जरा जाणून घेऊया. तर हे शब्द समजवताना वैष्णवाचार्य म्हणतात की मनाला आनंद देणारी, हर्ष देणारी अनुकूल घटना झाली तर त्याला काय म्हटलं जातं? त्यामुळे आपल्याला होतो तो हर्ष. किंवा मनाला दुःखित करणारी प्रतिकूल अशी घटना घडते त्याला त्यावेळी काय होतं? विषाद येण्याची शक्यता असते, दुःख होण्याची शक्यता असते. तर व्यक्ती आहे तो त्याच्या जीवनामध्ये मला मनाला त्याच्या आनंद देणारी एखादी घटना घडू देत, त्याला अनुकूल वाटणारी, किंवा त्याच्या मनाला दुःखित करणारी एखादी घटना होऊ दे जी प्रतिकूल अशी घटना आहे, तरी तो व्यक्ती आहे तो मात्र विचलित होत नाही, तो स्थिर राहतो. तशा व्यक्तीच्या या गुणाला क्षमा असं म्हटलं जातं.
तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली या श्लोकावरची गीताभूषण टीका आपली वाचन पूर्ण झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.